नमस्कार मित्रांनो, धर्मदाय आयुक्त महाराष्ट्र राज्य याच्या याच्या जागा निघालेल्या आहेत एकशे एकोणऐंशी पदासाठी. क आणि डच्या वर्ग ब आणि कच्या जागा आहेत ह्या. याच्यामध्ये विधी सहाय्यक, लघुलेखक, कनिष्ठ, वरिष्ठ आणि निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक यांच्या एकूण एकशे ऐंशी एकशे एकोणऐंशी पदासाठी जागा निघालेली आहेत. तर व्हिडिओच्या लास्टपर्यंत राहा, संपूर्ण बघणार आहोत माहिती. तर इथे अकरा नऊ ते तीन दहा दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. पात्रता वगैरे काय ते संपूर्ण डिटेल्समध्ये बघूया. आणि याचे शुल्क असेल खुला प्रवर्गासाठी हजार रुपये आणि मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये असेल. आता इथे पोस्ट वाईज जागा आहे. विधी सहाय्यकाच्या तीन जागा आहे. याला सॅलरी असेल एक्केचाळीस हजार ते एक लाख बत्तीस हजारपर्यंत सॅलरी असेल. ठीक आहे. आणि विधी संविधानिक सांविधिक विद्यापीठाची विधीमधील पदवी पाहिजे मित्रांनो. याला लघुलेखक दोन आहे, दोन पदं आहे ह्याच्या. माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असायला पाहिजे आणि इंग्लिश थर्टी फोर्टी पाहिजे याला पण. लघुलेखक कनिष्ठ याच्या बावीस पदं आहे, सेम एलिजिबिलिटी राहील शैक्षणिक पात्र. आता निरीक्षक याच्या सर्वात जास्त पदं आहे एकशे एकवीस. याला पे सॅलरी असेल पस्तीस हजार ते एक लाख बारा हजारपर्यंत सॅलरी आणि तुमचं पदवी पाहिजे, तुम्ही फक्त म्हणजे ग्रॅज्युएशन झालेलं असायला पाहिजे. वरिष्ठ लिपिक याला पदवी पाहिजे, ठीक आहे. आणि इंग्लिश मराठी थर्टी फोर्टी पाहिजे मित्रांनो, ठीक आहे. आता सिलेबस बघून घेऊया. तर मित्रांनो हा सिलेबस असेल कोणत्या कोणत्या पदासाठी, लघुलेखक, निरीक्षक आणि लिपिक, ठीक आहे. या तीन पदासाठी हा मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि सामान्य ज्ञान आणि खाली दिलेलं आहे, एक मिनिट, खाली इथे रिजनिंग दिलेलं आहे, ठीक आहे. बुद्धिमत्ता चाचणी हे एवढं सिलेबस वरील पदासाठी आहे. आणि जो विधी सहाय्यक आहे त्याच्यासाठी हा सिलेबस आहे वेगळा, ठीक आहे मित्रांनो. I hope तुम्हाला समजलं असेल. आणि व्हिडिओ अप्लाय म्हणजे अप्लाय करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन अप्लाय करू शकता. आणि असलेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तुम्ही जर इंस्टाग्रामवर बघत असाल तर फॉलो करा, ठीक आहे.